उन्हाळ्याचे दिवस म्हटले की काहीतरी थंड आणि मस्त गोड गोड असं काहीतरी खावंसं वाटतं. तर आता आपण उन्हाळ्यामध्ये हा घरच्या घरी Badamshek नक्की ट्राय करू शकतो. चला तर मग आता तो कसा बनवायचा ते बघूया. Badamshek बनवण्यासाठी मी इथे अर्धा लिटर फुल फॅटवालं दूध घेतलेलं आहे. आता ह्या दुधाला आपल्याला थोडंसं, तर इकडे आपलं दूध देखील मस्त असं उकळलेलं आहे, थोडंसं घट्ट देखील झालेलं आहे. मी इथे 10-12 बदाम घेतलेले आहेत जे मी अर्ध्या तासापूर्वी भिजत घातलेले होते. आता ते बदाम आपल्याला त्याचे व्यवस्थित असे वरची साल पूर्ण काढून घ्यायची आहे. तर मी इथे याचे संपूर्ण साल काढून घेतलेले आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व बदाम ट्रान्सफर करून याची मस्त अशी बारीक ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. तर मी याची मस्त अशी बारीक ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. आता आपण हे त्या दुधामध्ये टाकून देणार आहोत. आता ही बदामाची पेस्ट आपण यामध्ये टाकल्यानंतर याला असा घट्टपणा आलेला आहे. यामध्ये मी थोडीशी विलायची पावडर ॲड करते. 2-3 तार मी इथे केसर घेतलेला आहे. इथे मी एका बाउलमध्ये थोडंसं दूध घेते, साधारण 2 ते 3 चमचे दूध आहे. त्यामध्ये 2 चमचे कस्टर्ड पावडर ॲड करणार आहे. आता याच्यामध्ये गाठी न राहता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याच्यानंतर आता हे कस्टर्ड पावडर आपल्याला थोडं थोडं करून या दुधामध्ये ॲड करायचं आहे आणि याला कंटिन्युअसली थोडं थोडं आपल्याला हलवायचं आहे. कस्टर्ड पावडरमुळे आपला Badamshek मस्त थिक आणि मस्त असा टेस्टी लागतो. आता 2-3 चमचे साखर ॲड करणार आहोत आणि तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या चॉईसनुसार ठेवू शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार. आता हा Badamshek ऑलमोस्ट तयार झालेला आहे, साखर पूर्णपणे वितळलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि याला, तर हे Badamshek आपलं पूर्णप्रमाणे थंड झालेलं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर तुम्ही याचा थिकनेस बघू शकता, मस्त असं घट्टसर झालेलं आहे. थोडेसे बदामाचे तुकडे आपण यामध्ये टाकणार आहोत.
मिक्स करून घेऊयात. आणि अशा प्रकारे आपला हा मस्त असा Badamshek तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील असा Badamshek घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.